धरणातील विसर्गामुळे नीरा नदीच्या पाणी पातळीत वाढ. वीर धरणाची पाणी पातळी 579.46 मीटर ही मागील काही तास स्थिर असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तसेच काल दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता वरील भागातील नीरा देवघर धरण 94.65%, भाटघर धरण 99.11% तर गुंजवणी धरण 86.11% भरलेले असल्याने व या तिन्ही धरणातून विसर्ग वाढण्यास सुरू असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार काल दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8 वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेला 23,185 क्युसेक्स एवढा विसर्ग वाढवून तो आता 32,459 क्युसेक्स करण्यात येत आहे. पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येणार आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा विभाग फलटण जिल्हा सातारा यांनी दिली आहे.